नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दूरदर्शन या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. विज्ञानाने अनेक शोध लावले आहेत. दूरदर्शन हा एक महत्त्वाचा आविष्कार आहे. दूरदर्शन आजच्या काळात सर्वांच्या घरात असते. दूरदर्शन हे प्रसारणाचे माध्यम आहे. ते अनेक कारणांसाठी उपयुक्त आहे. लोक मनोरंजनासाठी दूरदर्शन पाहतात. देश-विदेशामधील बातम्यांसाठी देखील लोक दूरदर्शन बघतात. काही लोक आध्यात्मिक कार्यक्रम पाहतात. सर्व वयोगटातील लोकांना दूरदर्शनवर कार्यक्रम बघायला आवडते. दूरदर्शन मनुष्याच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.